बापू हे हाडाचे कार्यकर्ते आहेत, धडपडी त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी पहिल्यापासूनच विद्यार्थी दशेपासूनच ते विद्यार्थी चळवळीमध्ये होते. अन्यायाविरुद्ध उभं राहणं हा बापूंचा स्थायी स्वभाव आणि त्यामुळं कुठलीही सामाजिक समस्या असो, सीमावाद असो, या ठिकाणी बापूंची अग्रेसिव्ह भूमिका असायची आणि त्यातून बापूंचं हे व्यक्तिमत्व घडत गेलं. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या जाणीवेतून त्यांनी बापू हे त्यावेळेचे पदवीधर, त्यांना कुठेही सहज नोकरी लागली असती, परंतु त्यांच्यात एक विचार होता की मी नोकरी करणार नाही, परंतु अनेकांना नोकरी देणारा मी ठरेल, अशा प्रकारचे विचार ते मनात घेऊन त्यांनी अशा अनेक संस्था स्थापन केल्या. राजाराम बापू बँकेमध्ये ते संचालक असताना की आपणही आपल्या परिसरासाठी आर्थिक अडचण समस्या सोडवण्यासाठी काहीतरी मार्ग सुचवावा आणि सहकार्यातून समृद्धीकडे कसं जाता येईल, या गावचा कसा विकास करता येईल, अशा प्रकारचे चित्र त्यांनी मनात ठेवलं आणि त्यातून मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना झाली. साहेब, सांगायला आनंद वाटतोय की आज बँकेकडं जवळजवळ दोनशे कोटीच्या ठेवी आहेत, दोनशे कोटीच्या ठेवी आहेत, एनपीएची तरतूद शून्य आहे आणि प्रतिवर्षी सभासदांना दहा टक्के डिव्हिडंड जनरल सभा झाल्यानंतर अगदी पाच मिनिटातच त्यांच्या खात्यावर, सेव्हिंग खात्यावर त्यांचे डिव्हिडंड जमा होतात. अशी पारदर्शक संस्था बापू ज्या संस्थेकडे असतात तिथं बाकीच्या गोष्टी भानगडी काही नसतात, कारण बापूंचे विचार परखड आहेत, जिथं अन्याय असेल तिथं उभं राहतात.